जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष करत होते, आवाज उठवत होते, अन्यायावर बोट ठेवत होते. पण आता इतिहासाला एक वेगळी वळण मिळणार होतं, कारण बाबासाहेब फक्त आंदोलन करणारे नेते राहिले नव्हते. ते आता सत्ता आणि जबाबदारीच्या स्थानावर पोहोचले होते. एकोणीसशे बेचाळीस ब्रिटिश सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारत सरकारच्या कार्यकारी मंडळात कामगार मंत्री म्हणून नियुक्ती केली. हा क्षण भारतीय कामगार इतिहासातील अत्यंत निर्णायक क्षण होता, कारण प्रथमच या देशातील कामगारांचे प्रश्न एखाद्या मालकाने नाही, एखाद्या इंग्रज अधिकाऱ्याने नाही, तर कामगारांचे दुःख स्वतः अनुभवलेल्या माणसाने हातात घेतले होते. बाबासाहेबांना मंत्रिपद सन्मानासाठी नको होतं, त्यांना ते हवं होतं बदलासाठी. ते स्पष्ट म्हणाले, मी या पदाचा उपयोग कामगाराच्या आयुष्याला मानवतेची दिशा देण्यासाठी करेन. त्या काळात कामगारांची अवस्था अजूनही भीषणच होती. कामगारांचे तास प्रचंड, अपघातांचे परिणाम जास्त, महिलांची असुरक्षता, काम बालकामगार, निश्चित वेतनाचा अभाव. बाबासाहेबांनी ठरवलं, हे सगळं एकाच वेळी बदलायचं. मंत्री झाल्यानंतर त्यांचा पहिला आणि ऐतिहासिक निर्णय, कामगारांनी दिवसाला फक्त आठ तासच काम करायचं. याआधी बारा, चौदा, अठरा तास काम सामान्य गोष्ट नव्हती. काम कामगार थकत होते, आजारी पडत होते, पण त्याला थांबण्याचा अधिकार नव्हता. बाबासाहेब म्हणाले, कामगार यंत्र नाही, तो माणूस आहे. आठ तास काम, आठ तास विश्रांती, आठ तास स्वतःसाठी. हा कायदा म्हणजे कामगाराच्या आयुष्यात मानवतेचा श्वास होता. बाबासाहेबांनी इथेच थांबून न राहता पुढचा प्रश्न उपस्थित केला, जर कामगाराने आठ तासापेक्षा जास्त काम केलं तर त्याला काय मिळणार? त्यांनी उत्तर दिलं, ओव्हरटाईमचा मोबदला. अतिरिक्त काम म्हणजे अतिरिक्त वेतन. हा कामगारांचा हक्क ठरवला गेला. त्या काळात कारखान्यांमध्ये अपघात मोठ्या प्रमाणात होत. मशीन्स असुरक्षित, प्रकाश अपुरा, संरक्षण साहित्य नाही. बाबासाहेबांनी कारखाना सुरक्षा कायदे कडक केले. मालकावर जबाबदारी टाकली. कामगार जखमी झाला तर ती चूक कामगाराची नाही, तर व्यवस्थेची आहे. हा विचार क्रांतिकारक होता. कामगार अपघातात मरण पावला तर त्यांचे कुटुंब रस्त्यावर येत असे. बाबासाहेब म्हणाले, कामगार एकटा नसतो, त्याच्या मागेच पूर्ण कुटुंब असतं. त्यामुळे अपघातात मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास कुटुंबाला भरपाई देणं कायदेशीर बंधन करण्यात आलं. महिला कामगारांची स्थिती अत्यंत दयनीय होती. रात्रीचं काम, असुरक्षित परिसर, छळ. बाबासाहेबांनी महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं. रात्री महिलांना कारखान्यात काम करण्यास बंदी, सुरक्षित वातावरणाची सक्ती. गर्भवती स्त्रियांनाही काम करावं लागत होतं. बाबासाहेबांनी ठामपणे सांगितलं, मातृत्व हा दोष नाही, तो समाजाचा पाया आहे. त्यामुळे प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर भरपगारी रजा लागू करण्यात आली. ही स्त्रीमुक्तीतील ऐतिहासिक पायरी होती.
पूर्वी संघटना काढली तर गुन्हा. बाबासाहेबांनी हे बदललं. कामगारांनी संघटित होणं हा त्यांचा अधिकार घोषित केला. संघटनांमुळे कामगारांचा आवाज मजबूत झाला. या सगळ्या कायद्यामुळे एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे शेहेचाळीस हा काळ भारतीय कामगारांचा सुवर्ण काळ म्हणून ओळखला जाऊ लागला. बाबासाहेबांनी सिद्ध केलं, जर योग्य माणूस सत्तेत असेल तर सत्ता शोषणाचं साधन राहत नाही, ती न्यायाचं साधन बनते. बाबासाहेब केवळ भाषण करणारे नेते नव्हते, ते कायदे बनवणारे, जीवन बदलणारे आणि इतिहास घडवणारे नेते होते. पुढील भागात आपण आठ तास कामाचा निर्णय कसा झाला, त्याला किती विरोध झाला आणि तो कायदा का ऐतिहासिक ठरला यावर माहिती बघणार आहोत. जय भीम, जय संविधान.